हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण TYBA PSY 274 ह्या बुक्समधून IMP मुद्द्यांवर येणारे IMP प्रश्न बघणार आहोत. परवा आपला पेपर आहे 11 तारखेला PSY 274. त्याच्यासाठी आपल्याला IMP topics बघायचे आहेत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. परवाच्या पेपरसाठी तुम्हाला माझ्याकडून सर्वांना बेस्ट ऑफ लक. सर्वांनी पेपर व्यवस्थित लिहायचा आहे, पूर्ण लिहायचा आहे, पेपर कोरा ठेवायचा नाही. तर पुस्तक पहिले, पुस्तक दुसरे आणि पुस्तक तिसरे, कुटुंब आणि वैवाहिक समायोजन. तर आपण पहिला घटक क्रमांक बघू. पहिल्या लेसनवरती 2, 1 किंवा 2, 3 प्रश्न विचारले जातात. साधारण 1 किंवा 2 प्रश्न तरी विचारले जातात. तर याच्यामध्ये आपल्याला पहिला लेसन महत्त्वाचा आहे, कुटुंब अस्मिता आणि कुटुंब स्थिरता, हा आपल्याला व्यवस्थित करून जायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ शकतो, कुटुंबाविषयी किंवा कौटुंबिक संबंधाचे प्रकार स्पष्ट करा. कुठलाही प्रश्न कुटुंबावरती तुम्हाला येऊ शकतो, पण सर्व वाचून जायचं आहे, त्याचा सारांश, त्याची प्रास्ताविक उद्दिष्टे सर्व लक्षात घ्यायचं आहे. नंतर आहे दुसरा लेसन, विवाहाची पद्धती व जोडीदाराची निवड. याच्यावर पण एक प्रश्न एखादी येऊ शकतो, हा पण व्यवस्थित करून जायचं आहे. तसं पाहिलं तर हे पुस्तक वैवाहिक जीवनावरती आहे. विवाह झाल्यानंतर काय अडचणी येतात किंवा कसे सामोरे जावे लागते, सर्व त्याच्यावरती अवलंबून हे बुक्स आहे. त्याच्यामुळे हे जनरल आपल्या जीवनशैलीतलं जे आपण लिहू शकतो याच्यात मनाच्या भाषेमध्ये. आणि याच्यात सर्वच महत्त्वाचं आहे, तर सर्वच थोडं थोडं व्यवस्थित करून जायचं, कारण पेपरच्या वेळेस ते कोणताही प्रश्न फिरवून टाकू शकतात. जरुरी नाही आहे की ते मागच्या ज्याच्यातलं प्रश्नपत्रिकेतले टाकतील, तोच प्रश्न ते वेगळ्या पद्धतीने विचारू शकतात. त्याचं आपल्याला लक्षात आलं पाहिजे उत्तर कोणतं आहे ते. भारतीय विवाहाचे इतर प्रकार विचारू शकता. शब्द वेगळे राहतील, अर्थ एकच राहील, पण ते शब्द लक्षात ठेवले पाहिजे की वेगळ्या शब्दांचा अर्थ काय आहे, की ज्या आधारे आपण व्यवस्थित मनाच्या भाषेमध्ये आपण उत्तर लिहू शकतो. आधुनिक पाश्चिमात्य विवाह कसा असतो, आंतरजमाती किंवा जोडीदाराची निवड आवश्यकता आणि मार्गदर्शक तत्वे. पुढचं आहे वैवाहिक समायोजनाची गरज. तर वैवाहिक समायोजनाची का गरज असते, त्याची कारणं, त्याची सर्व आपल्याला माहिती लिहायची आहे. नंतर पुढचा लेसन आहे चौथा, वैवाहिक समायोजन प्रक्रिया. याच्यामध्ये तुम्हाला वैवाहिक समायोजन प्रक्रियेचे स्वरूप विचारू शकता, कोणताही प्रश्न येऊ शकतो त्याच्यावरती, किंवा त्याचे टप्पे स्पष्ट करा.
नंतर आहे हे जे आहे याच्यातून सुद्धा समायोजन प्रक्रिया, याच्यात छोटे छोटे पॉईंट्स दिले, याच्यावर पण ती विचारू शकता फिरून प्रश्न म्हणून. हे सुद्धा वाचून याचे अर्थ वाचून जायचे की समायोजन प्रक्रियेचे स्वरूप कसे असते, समायोजन शब्दाचे अर्थ, समायोजन करणे, इथले जे आहेत ना हे पण वाचून जायचं. वैवाहिक समायोजनाचे बदलते स्वरूप आणि वैवाहिक समायोजनाचे मापन लेसन करायचं. बदलत्या वैवाहिक समायोजनाचे उचित उद्दिष्टे. पुढचं आहे वैवाहिक समायोजन कारणीभूत होणारे घटक कोणते, याच्यातून प्रश्न येऊ शकतो. भावनिक परिपक्वता विचारू शकता. याच्यात पुन्हा इथं वैवाहिक समाज योजनाला कारणीभूत होणारे घटक क्रमांक लिहिले आहेत महत्वाचे, याच्यातून प्रश्न येतो म्हणून हे व्यवस्थित वाचून जायचं. भूमिका, व्याख्या, महत्व, महत्व, वैशिष्ट्ये, पती आणि पत्नी वैवाहिक भूमिका या लेसनमधून सुद्धा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. भूमिका म्हणजे काय, त्याची व्याख्या, महत्व, वैशिष्ट्य स्पष्ट करा. सामाजिक अध्ययन आणि स्त्री पुरुषाच्या भूमिका विचारू शकता. पुढचं आहे स्त्री पुरुष सामाजिक भेद निराकरणाचे प्रयत्न. हे भरपूर आपल्या जीवनशैलीतलंच आहे नेहमीच्या, आपण याच्यात मनाच्या भाषेत लिहू शकतो. फक्त आपण वाचून याचे वेगवेगळे जे शब्द आहेत त्यांचे अर्थ लक्षात ठेवून मनाच्या भाषेत याचा व्यवस्थित पेपर आपण लिहू शकतो. आरोप प्रत्यारोप, आठवा लेसन वैवाहिक समायोजनातील अडथळे. पुन्हा इथं आहे हा तक्ता व्यवस्थित करून जायचा. व्याधीग्रस्त कुटुंब आणि व्यभिचार, वैवाहिक समस्या आणि चांगल्या वैवाहिक संबंधांचे फायदे, पुस्तक दुसरं. पुस्तक दुसऱ्यामध्ये आहे व्याधीग्रस्त कुटुंब आणि व्यभिचार. दुसऱ्या पुस्तकातून तर येईलच, कारण पहिलं आणि दुसरं आणि तिसऱ्या पुस्तकात जे पहिले दुसरे लेसन असतात त्याला महत्व आहे, त्यातून येतच प्रश्न. व्याधीग्रस्त कुटुंब निर्मितीस कारणीभूत होणारे घटक याच्यावर प्रश्न येऊ शकतो. 1, 2, 3, 1 येऊ शकतो, 2 येऊ शकतो, 3 येऊ शकता, कारण की पहिला लेसन 9वा जो आहे तो त्याच्या याच्यावरती, परत 10वा जो घटक क्रमांक दिलेला आहे त्यांनी तो व्यसनाधीनता, हुंडा समस्या आणि त्याचे परिणाम याच्यावर दिलेला आहे. मग याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. मोस्ट IMP वाचून जायचा व्यवस्थित. हुंडा समस्येचे स्वरूप, हुंड्याविषयी विचारू शकता.
लैंगिक संबंध आणि समस्या, प्रजोत्पादन यंत्रणा याच्यावर येऊ शकतो. याच्यातून पण एखादी प्रश्न येऊ शकतो, हा सुद्धा लेसन व्यवस्थित करून जायचा. नंतर पुढचं आहे किंवा लैंगिक समस्यांचे प्रकार, घटस्फोट कारणे व मुलांवर होणारे परिणाम, हा सुद्धा महत्वाचा लेसन आहे. याच्या आधारे सुद्धा प्रश्न येऊ शकतो, म्हणून आपण व्यवस्थित करून जायचा. किंवा घटस्फोटाची कारणे विचारू शकता, स्पष्ट करा, ते तुम्हाला व्यवस्थित लिहिता आले पाहिजे. मुलांचे वय आणि घटस्फोटाचे परिणाम हे सोपं आहे अगदी नेहमीच्या जीवनशैलीतलं. नंतर आहे मुलांचे व्यक्तिमत्व आणि घटस्फोटाचे परिणाम, हे पण आपण लिहू शकतो मनाच्या भाषेमध्ये. घटस्फोटाची प्रक्रिया आणि मुलांवर होणारे घटस्फोटाचे परिणाम. पुढचं आहे विवाह व्यक्तिगत विकासाचे एक साधन, विवाहाचे महत्व व व्यक्तिगत स्वातंत्र्य, याच्यात पण आला तर येऊ शकतो प्रश्न. नंतर प्रेम, आदर, परस्पर देवाणघेवाण आणि संप्रेषण ह्या गुणाची शिकवण. आता संप्रेषण म्हटल्यावरती त्याच्यावर प्रश्न येतोच, म्हणून हा लेसन पण मोस्ट IMP आहे, हा करून जायचा. त्याच्यावरती एखादी प्रश्न आला तर येऊ शकतो. संप्रेषण समस्याची सोडवणूक किंवा संप्रेषणाचे महत्व प्रत्येक पेपरमध्ये आपल्याला संप्रेषणाविषयी विचारतात. मुलांबरोबर राहणे आणि मुलाकडून शिकणे त्या घटक क्रमांकामध्ये आलं तर येऊ पण शकतं, नाही तर नाही. पुढचं आहे पुनर्विवाह, याच्यावर पण येऊ शकतो प्रश्न एखाद्या वेळेस. पुनर्विवाहातील सुख, यश आणि स्थैर्य याच्यावरती आला तर येऊ शकतो. नंतर पुढचं आहे तिसरं पुस्तक वैवाहिक समस्या मार्गदर्शन व उपचार, याच्यातले पहिले लेसन महत्वाचेच आहेत. त्याच्यात 17वा घटक क्रमांक आहे, पण तो पुस्तकातला पहिला धरला जाईल. पती पत्नीमधील मतभेदाचे चिकित्सात्मक निदान, याच्यातून प्रश्न येऊ शकतो की मनोनिदान संकल्पना आणि उद्दिष्टे याच्यावरती किंवा कोणत्याही टॉपिक्सवरती येऊ शकतो, म्हणून हा लेसन व्यवस्थित करायचा. त्याच्यानंतर पुढचं लेसन आहे आंतरवैयक्तिक भावनांचे विश्लेषण, हा सुद्धा मोस्ट IMP lesson आहे. लेसन क्रमांक घटक क्रमांक 18, याच्यातून सुद्धा प्रश्न येऊ शकतो, म्हणून हा व्यवस्थित करून जायचा आहे. याच्यातलं कोणत्याही टॉपिक्सवरती विचारू शकता किंवा आंतरवैयक्तिक भावनिक विश्लेषणातील उपचाराची भूमिका विचारू शकता. पुढचं आहे मध्यस्थी योजनाचे प्रकार, घरातील वडीलधारी मंडळी वगैरे, घटक क्रमांक 19 याच्यामध्ये.
याच्यामध्ये मध्यस्थी म्हणजे काय आलं तर याच्यावरती येऊ शकतो प्रश्न, किंवा तणावयुक्त कुटुंबीय आणि आणीबाणीचे सहजीवनातील आणीबाणी हे विचारू शकता. हा आपण लेसन महत्वाचा आहे. शेवटचे सुद्धा लेसन मधून ते विचारता शेवटच्या. पुढचा आहे विविध उपचार पद्धतीचा उपयोग, वाचून जायचा हा पण. याच्यामध्ये व्यवहार विश्लेषण, पालक अहमस्थिती, याच्यामध्ये जो प्रौढ अहमस्थिती आहे हा प्रश्न विचारला गेला आहे परीक्षेला बरेच वेळेस, पण ह्या परीक्षेला तो येतो की नाही सांगता येत नाही, तरी हा करून जायचा. IMP प्रश्न आहे, कारण परीक्षेला विचारला गेलेला आहे प्रौढ अहमस्थिती. विनिमय विश्लेषण करून जायचं, IMP. पुढचा लेसन आहे पती पत्नी नियोजनाचं साहचर्य प्रक्रिया, याच्यात सुद्धा आला तरी येऊ शकतो प्रश्न. याच्यामध्ये सासरा व जावाई, सदोष आंतरिक संप्रेषण हे वाचून जायचं, याच्यावर जर आला प्रश्न तर येऊ शकतो. किंवा पतीची लग्नापर्यंतची कौटुंबिक स्थिती, वैवाहिक समायोजनातील अडथळे हे पण करायचं. नंतर आहे होरपलेली घटना वर्णन, हे सभ्रांती लेसन आहे, लेसन घटक क्रमांक 22 सभ्रांती हा पण करून जायचा, याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. नंतर आहे छिन्न मनस्तकता, हा लेसन शेवटचा आहे, त्याच्यामुळे याच्यातून प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे, याच्यातून विचारू शकता. याच्यात कोणत्याही मुद्द्यावरती प्रश्न विचारू शकता. याच्यात वेगवेगळे टॉपिक दिलेले आहेत त्यांनी, त्याच्यामुळे तुम्ही हे पण वाचून जायचं आहे. किंवा छिन्नमस्तकता लक्षणे आणि प्रकार हा पण मोस्ट IMP प्रश्न आहे, हा येऊ शकतो. हा मागच्या परीक्षेच्या वेळेस आलेला आहे, ह्या वेळेस येतो की नाही सांगता येत नाही.
किंवा मंगेशच्या केसचे विश्लेषण आणि सुधार संभव हे पण वाचून घ्यायचं. जरुरी नाही की तेच तेच प्रश्न विचारतील, वेगळे पण विचारू शकता, पण सर्व पुस्तकातून व्यवस्थित अभ्यास करायचा. तर पुन्हा माझ्याकडून सर्वांना बेस्ट ऑफ लक. उद्या परवाच्या पेपरसाठी सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. पेपर कोरा ठेवायचा नाही आहे. पेपरामधला अभ्यास सोपाच आहे, तर वाचून सुद्धा तो लक्षात राहील. तर चला, आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.